बुलढाणा जिल्ह्यात उद्या होणार 115 उमेदवारांसाठी मतदान. निवडणूक विभाग मतदान प्रक्रियेसाठी सज्ज. जिल्ह्यात एकूण 21,34,500 मतदार करणार आहेत मतदान. 2288 मतदान केंद्रावर पार पडणार मतदान प्रक्रिया. महाराष्ट्रामधील निवडणूक आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 7 विधानसभा मतदारसंघासाठी निवडणूक साहित्य वाटप करण्यात आले आहे. उद्या सकाळी तब्बल 2288 मतदान केंद्रावर जिल्ह्याभरात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, बुलढाणा, मलकापूर, मेहकर, चिखली, सिंदखेड राजा आणि जळगाव जामोद मतदारसंघासाठी तब्बल 21,34,500 मतदार मतदान करणार आहेत. त्यामुळे निवडणूक रिंगणातील 115 उमेदवाराचे नशीब EVM मशीनमध्ये बंद होणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य निवडणूक विभागाकडून वितरित करण्यात आले असून हजारो कर्मचाऱ्यांची त्यासाठी नियुक्ती करण्यात आली आहे.
सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024 अंतर्गत 22 बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील एकूण 337 मतदान केंद्रावर आज सर्व मतदान अधिकारी, मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान साहित्याचे वाटप आज शारदा ज्ञानपीठ या ठिकाणाहून करण्यात आले. प्रत्येक मतदान केंद्रावर एक मतदान केंद्राध्यक्ष आणि 3 मतदान अधिकारी, एक पोलीस कर्मचारी अशी मतदान केंद्रावरील स्टाफची रचना असणार आहे. तसेच एकूण बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये 31 झोनल ऑफिसर आहेत. ही जी सर्व 337 मतदान केंद्र आहेत 31 झोनमध्ये विभागली गेलेली आहे. सर्व मतदान केंद्रावरच्या सुविधांची व्यवस्था ही पूर्ण करण्यात आलेली आहे. तसेच आज सर्व मतदान कर्मचारी हे मतदान केंद्रावर पोहोचणार आहेत आणि गेल्यावर सर्व साहित्य लावून उद्या होणाऱ्या मतदानासाठी सज्ज राहणार आहेत. माझी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सर्व जे मतदार आहेत त्यांना एक आग्रहपूर्वक विनंती राहील, आवाहन राहील की सर्वांनी 100% मतदान करा.